अकोल्यातील वाहतूक पोलीस चौक्यांची दुरावस्था ही आता शहराच्या सुरक्षेचं मोठं संकट बनली आहे. चौक्यांमध्ये नशेखोरांचा ठाण मांडलेला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाचा हलगर्जीपणा चव्हाट्यावर आलाय. अकोल्यातील वाहतूक नियंत्रणासाठी उभारण्यात आलेल्या पोलीस चौक्यांचे चित्र सध्या अत्यंत दयनीय बनले आहे. शहरातील खंडेलवाल टॉवर चौकातील पोलीस चौकीचा पुरता ऱ्हास झाला असून त्याच्या समोरील उड्डाणपुलाखाली आता गांजा, व्हाईटनर आणि दारू सेवन करणाऱ्यांचा मुक्त वावर दिसतोय. या चौक्यांचा उद्देश पोलीस कर्मचाऱ्यांना ऊन, पाऊस यामधून संरक्षण देणे आणि नागरिकांच्या सुरक्षेची भावना निर्माण करणे हा होता. मात्र आज या चौक्या असामाजिक तत्वांचा निवारा बनल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळतंय. महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त उपक्रमातून उभारण्यात आलेल्या या चौक्यांकडे सध्या कुणीही लक्ष देत नसल्याने या चौक्या नशेखोरांचे अड्डे बनले आहेत. रात्रीच्या वेळी हे समाजविघातक घटक चौकात जमून त्रासदायक वर्तन करतात. त्यामुळे चौकातील शिस्त ढासळते, नागरिकांमध्ये भीती पसरते आणि संपूर्ण वाहतूक व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतात. नागरिकांनी प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. आता या चौक्यांची पुनर्बांधणी, देखरेख आणि पोलिसांची नियमित उपस्थिती हे उपाय तातडीने राबविणे जाणे अत्यावश्यक आहे. अन्यथा हे चौक नागरिकांसाठी धोक्याचं ठिकाण ठरेल.